बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
लक्ष्मी देवालयाच्या स्लॅबचा शुभारंभ मंत्री मुश्रीफ व सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक अजयसिंह देसाई यांच्या हस्ते. गेली कित्येक वर्ष रखडलेले हसूर खुर्द व हसूर बुद्रुक या दोन्ही गावचे श्री लक्ष्मी मंदिर बांधण्याची प्रतिज्ञा केली आहे. तेव्हा मंदिर बांधकाम पूर्ण होईपर्यंत निधीची कमतरता कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. या मंदिराच्या रूपाने पंचक्रोशीसह जिल्ह्यातील एक चांगले तीर्थस्थळ निर्माण होईल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. लक्ष्मी देवालयाच्या स्लॅबचा शुभारंभ मंत्री मुश्रीफ व सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक अजयसिंह देसाई यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी बांधकाम व्यावसायिक अजयसिंह देसाई यांच्या कामाबाबत गौरव उद्गार काढले. मुश्रीफ म्हणाले,
पाहिजे तर आपल्या खिशातलेच पैसे घालतील आणि देवालय तर आपलं असं बांधतील की या परिसरातील लोक बघायला येतील अशा प्रकारचं बांधकाम ते पूर्ण करतील, याचा विश्वास मला आहे. त्यांनी जे गणपती मंदिर आहे रिडीचं, ते त्यांनी स्वतः बांधलेलं आहे. स्वतः गणपतीचे ते भक्त आहेत, लक्ष्मीचे भक्त आहेत आणि त्यांनी बांधलेले एक चार पाच म्हणजे अनेक आहेत मंदिरं, एक चार पाच मंदिरं खरंच तुम्ही कधी वेळ मिळाला तर जाऊन बघून या. देवालय कशी बांधायची आणि कशा पद्धतीने त्याचं परिसरात सुशोभीकरण करायचं हा एक त्याचा हातखंडा आहे. आणि मला त्यांचा हा छंद माहिती होता. मी त्यांना बोलावलं आणि त्यांना म्हणालो की जे जे एक कोटीच्या वरची देवालय असतील, जर लोकांना पसंत पडलं तर तुम्ही ते हातामध्ये घ्यावं. त्यांनी मनापासून ही इच्छा प्रदर्शित आपली जी होती त्याला मान्य केली. मी मनपूर्वक या दोन्ही गावांच्या वतीनं मी अजय देसाईंचं पहिल्यांदा मनपूर्वक आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो.
याप्रसंगी श्री मुश्रीफ म्हणाले, गेल्या कित्येक वर्षापासून कैलासवासी खासदार सदाशिवराव मंडलिक व माझी लक्ष्मी मंदिर बांधण्याची इच्छा होती, पण दोन्ही गावचे एकमत न झाल्याने काम पूर्ण झाले नव्हते. आता मंदिर बांधकामात कसलेही राजकारण न आणता मंदिर पूर्ण करायचे आहे. मंदिर परिसरात संरक्षक भिंत, पेव्हिंग ब्लॉक, मंदिरासमोर दीपमाळ असे मंदिराचे सुशोभीकरण करण्याची ग्वाही त्यांनी दिली. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य शशिकांत खोत, हसूर खुर्दचे सरपंच सुभाष गडकरी, हसूर बुद्रुकचे सरपंच शीतल लोहार, ज्ञानदेव जाधव, संभाजीराव भोकरे, गणेश पंडुरकर, उपसरपंच पुरुषोत्तम साळुखे, मच्छिंद्र पाटील, अशोक लोहार, बाबूराव भोसले, ए जी साळुखे, आनंदा भोसले, माजी सरपंच अंकुशराव पाटील, सुभाष माने, खंडू जाधव, प्रकाश साळुखे, आनंदा जाधव, बी एस पाटील, पोलीस पाटील बाळू घोगरे आदींसह दोन्ही गावचे ग्रामपंचायत सदस्य, देवस्थान समितीचे सदस्य, ग्रामस्थ व माता भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.